अहो वहिनी, एवढ्या नटून तटून कुठे चाललाय?
अहो, मी निघाले करायला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम कराडमध्ये कृष्णा कृषी व औद्योगिक प्रदर्शन बघायला.
प्रदर्शन म्हणजे काय?
आधुनिक शेती कशी करायची, शेतीपूरक व्यवसाय, पशुपक्षी प्रदर्शन आणि त्याचबरोबर फळफुलं महोत्सव. अगं आणि खरेदीसाठी विविध स्टॉल्स पण आहेत बघ.
पण आपले नवरे जातील की, आपल्या बायकांचं काय काम?
अगं बायकांसाठी तर विशेष करमणुकीची साधनं आहेत, म्हणजे होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. मग काय, बक्षीस लुटूया की.
चला आत्या, आपण पण जाऊया.
चला तर मग सगळ्या मिळून जाऊया कृष्णा कृषी महोत्सवाला.
चला तर मग सर्वजणी मिळून सहपरिवार.
सहकुटुंब.
कृष्णा कृषी औद्योगिक प्रदर्शनाला भेट देऊया आणि खरं म्हणजे बायकांसाठी होम मिनिस्टरचा खेळ खेळूया आणि बक्षिसांचा खजिना लुटूया.
आधुनिक शेतीचे स्वप्न करूया साकार. भेट देऊया सतरा ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस.
कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सव. स्थळ: छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, कराड.